अमाय बाई, काय बोलून राहिली व? खरंच काय असं कसं झालं? इथं होती, इथं एक दीड दोन महिना राहिली, काही नाही झालं तिले, नाही झालं काही, लेकराले काही नाही झालं, आणि तिथं जाय ना जाय जाय नाही तर बेहोश झाली ते. हा काहून खावाले आहे नाही का तिथं?
नाही काकू, तसं नाही, खावा पिवाले तर लय मोठं आहे, घय घय आहे, पण कनी बिंदुताई खातच नाही, निरा कामातच राहते, नुसतं कामातच राहते. त्याची चूक आहे, त्याच्या चुकीनं त्याले बेहोश नाही पडल्या होत्या, त्या चक्कर आला होता त्याले, चक्कर येऊन पडल्या, डोळे काही उघडेच होते पण चक्कर येऊन अशा गंडून गेल्या होत्या आरती करता करता.
मला सांगायला खाली नाही मग कुठं आता घरीच आहे काय आता?
दवाखान्यात नेलं काकू, आरतीला सुरूच होत होती, आरती थोडीशी झाली, आता चक्कर आला बिंदुताईले, तर आरती टाकून दिली आणि सगळे दवाखान्यात घेऊन गेले त्याले.
असं असं, मग आता दवाखान्यातच आहे काय, भरती केला काय?
आता काय माहित काकू, भरती केलं का काय केलं माहित नाही, पण लय वेळचे गेले, 2 घंटे झाले गेले सगळे दवाखान्यात, आले नाही अजून. मी लेकरं पावाले मी नाही गेली, लेकरं कोण पाहिले असते मग, माय पोरगा आहे, परी आहे, त्याले घरीच आहे परी गिरी, तर मी लेकरं पावाले मी घरी आहो.
मा लहानसं लेकरू आहे हो बापा, काही लढत गिडत तर नाही हो बापा ते. पाय बापा जरा वरचं दूधही नाही पेत ना ते तर.
नाही काकू, शांत झोपली आहे ते, तसं काही टेन्शन नाही, झोपली आहे. तर येईनच आता बिंदुताई, मला नाही वाटत भरती करण म्हणून, दवा पाणी घेऊन येईन. मी म्हटलं तुम्हाला कोण सांगितलं का नाही सांगितलं म्हणून सांगून देतो म्हटलं तुम्हाला फोन करून, म्हणून मी तुम्हाला फोन केला बा.
नाही बरं झालं तू मला सांगितलं बाई ललिता, बरं झालं मला सांगितलं. हा तिच्या सासूले तर असंही नाही समजन का येईन बाईले सांगू द्यावं म्हणून, नाही?
नाही काकू, माझ्या सासूजवळ टाइम नाही ना, आता दवाखान्यात गेले, आता आता दवाखान्यातून काय फोन करतील. हा तर त्याच्यानं मी म्हटलं आता मी परी झोपली आहे, धैर्य जागा आहे, तर मी बसली आहे, तर म्हटलं चला तुम्हाला किती झालं तरी तुमची पोरगी होय नाही काय, तुमच्या पोरीचं सुख दुःख तुम्हाला माहित असलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं बा.
चांगला आहे हो बापा साजरा, तू चांगला आहे, सांगून देतो बडबड काही सगळं. नाही तर ते बिंदू लपून ठेवते ते माझ्याकडून काही असं. ते तिला माहित आहे मग आई काळजी करते, चिंता करते म्हणून सांगत नाही, तिनं सांगितलंही नसतं मले. बरं झालं आता ते दवाखान्यात आहे तर तू सांगून दिली, नाही तुले कल्ला केली असतं तिनं, कायला सांगतं म्हणलं असतं.
नाही तसं नाही काकू, सांगून द्या लागते. तर बिंदू ताई कनी लयच जरा मी करतो सगळं, मी करतो सगळं, काही नाही होत असं तसं लयच जरा हे करते, असं नाही एवढं नाही करावं काकू. मी सांगतो तुम्हाला, जेव्हा मा पायला चकला होता ना, मी स्वतः माझ्या आईला सांगितलं, आणि मग माझ्या आई ना बाबा दोघंही आले होते मला पाहायला, चालही म्हणे, म्हटलं राहू दे आई नाही येत, आणि मग काय वाटन काकू तुम्हीच सांगा. हा तर मै सासू सांगन काय स्वतः तुम्हाला तर बा तुमच्या पोरीला असं असं झालं, नाही सांगन ना, मग पोरीचंच कर्तव्य बनते ना माय बापाला सांगणं, नाही काय?
हो बाई ललिता, तुले तर समजते बापा, पण बिंदूले काहीच नाही समजत बापा, काहून एवढी भोली भोली राहते ते तर.
नाही काकू तसं नाही, बिंदुताई कनी बिंदुताईला अजून दुनियादारी समजलीच नाही. हे सासरचे लोक काही आपल्याला वाटते चांगले आहे पण एवढे चांगले नाही राहत, हे सांगणार नाही. मग काय म्हणून माझी सासूच म्हणून का तुम्ही बिमार पडल्या, तुम्हाला काय झालं तर मी केली, हा, मीच केलं. तुमची माय आली का पावाले? हं? तुमचे मायबाप आले का पावाले? असे तेच म्हणून काकू. असं आहे सासर, इकून तिकून ढोलकी वाजवते. हो, डपली डपली वाजवते, इकूनही वाजवते आणि इकूनही वाजवते, दोन्ही इकून राहते यायचे हात. मग मला समजते काकू, मला सगळं समजलं. म्हणून का मी काही बी झालं ना, आनंद असला का दुःख असला, मग आईले पहिले सांगतो बा.
अहो समजावून सांगत जाय हो ललिता, तिले जर असं समजावत जाय, तिले तिच्या संग बोलत जाय जराशी, तिले बी अशा समजदारीच्या समंजसपणाच्या गोष्टी सांग जराशा बिंदुले बी कसं राहा लागते.
ऐकतच नाही ना काकू, सांगावतं राहू दे ना, काय होते, जाऊ दे ना, अशाच करते बिंदुताई, मग घेऊन पडते गोटा पायावर मग.
आले का हो? मी वाटच पाहत होती तुमची, काही येता काही नाही.
काहून?
बिंदूची जाऊ ललिता, तिचा फोन आला होता. आता ललिता बेहोश झाली म्हणते, म्हणजे चक्कर आला म्हणते तिला, चक्कर येऊन पडली म्हणते, दवाखान्यात भरती आहे म्हणते.
काय, चक्कर खाऊन पडली म्हणते? काहून?
तेच तर ना, काहून चक्कर खाऊन पडली? एवढे सगळे लोक आहेत तिथं, सगळे जण आहेत तिथं, घरामध्ये घर घर भरलं आहे सगळे, एवढा मोठा बंगला आहे, वावर आहे, शेत आहे, दुकान आहे, आणि तरी सून चक्कर खाऊन पडली काहून? तेच मी विचारून राहिली, काहून पडली?
अरे बुवा, तर मले काहून विचारतो तू? त्याले विचार ना जाऊन, त्याले विचार, तिच्या सासरच्या लोकायले विचार, मले काहून विचारतो?
हा, तेच तेच विचारायचं आहे त्याइले तिथं जाऊन ना. का एवढं मोठं तुमच्या घरात आहे, एवढे मोठे लोक आहे, तरी माई पोरगी काहून चक्कर खाऊन पडली, हेच मला विचारायचं आहे, मला जाब विचारायचं आहे त्याइले आता जाऊन ना तिथं.
चल मग, काय दवाखान्यात भरती सिरियस आहे का तब्येत?
काय माहित आता सिरियस आहे का काय आहे, तर त्या पोरीनं सांगितलं बापा, तर चक्कर खाऊन पडली, दवाखान्यात नेलं म्हणून 2 घंटे झाले म्हणते दवाखान्यात नेलं, आता आले नाही म्हणते, लेकरू लहानसं घरी आहे, ते पोरगी पाहून राहिली लेकराले. हा ना, काही झालं तर मग काय म्हणतील, नाही माहेरी गेली होती तिकडचंच काही घेऊन आली म्हणूनच झालं, असे तेच उलटे फिरतील आपल्यावर, नाही काय?
हो, ते तर होणंच आहे. तर जेव्हा आली होती बिंदू इथं, तेव्हा तिची सासूही फोन करे, जवाई फोन करे, हो बरोबर पाहिजा, हो जरासा ताप आला, हो जरासं खोकललं तर दवाखान्यात ने जा. बापरे बापरे.
हा तेच तर ना, तेच मला तिथं जाऊन बोलायचं आहे आता. आमच्या घरी होती तर तुम्हाला एवढी काळजी होती तिची, फोन करू करू तुम्ही सांगत होते आम्हाला, आणि तुमच्या घरी आहे तर तुम्ही काऊन काळजी करत नाही तिची? चक्कर खाऊन पडू दिलं, बोलायचंच आहे मला, असं दबल्यानं चालत नाही आपण, पोरीवाले होय म्हणून काय झालं? आणि तेच त्याची मन भलमनसाई करतील काय, त्याच्याच मनाचं चालन काय? बोलतो मी चांगली कडक बोलतो, त्या तिच्या सासूले बी बोलतो आणि जवायले बी बोलतो, असं कसं राहते तर.
जास्त नको बोलजो, लयच एकदम भांडण केले आणि घरी बसवतं का पोरीले मग? एवढं भांडण करून मग म्हणून घेऊन जा तुमच्या पोरीले, मग घेऊन येशील का मग काय घरी बसवशील का? हा.
काही हरकत नाही, आली बी न घरी राहिली बी तर मला भारी नाही माई पोरगी माई नाती, हो राहीन, पण मी बोलल्याशिवाय सोडणार नाही त्याले आता. हा फालतूची दिखावेपणा दाखवत होते इथं, इथं आली होती तर जसं इथं खावायलाच नव्हतं भेटत, तिथं सगळं असून बी बी चक्कर येऊन पडली इथे. हम्म, काऊन दाखवा मग दिखावेपणा फालतूची? का आम्ही किती काळजी करतो, किती काळजी घेतो.
चल मग लवकर चालतो काय तर, नाही तर म्हणतीन अजून मायबाप आले नाही तुझे.
हा तेच आपल्या पोरीला एवढं समजत नाही हो बिंदूचे बाबा, नाही समजत. लयच पोरगी भोली आहे ते, लयच काय माहित कशी काय झाली ते तर. त्या ललिता ते पोरीला किती समजते. हं? तिनं सांगितलं बाई मले, आपली पोरगी बिंदू राहिली असती ना सांगितलंच नसतं मले. अजून मग ते सासरचे तेच लोक बोलले असते की तुम्ही माय आली नाही पावाले. हं? अशी आहे बिंदू. तिला बोलतो जराशी, तिला कडक करतो आता जाऊन.
चल मग लाव दरवाजे, घे पैसे घिसे, थैली गेली घे आणि चल.
मोहन डॉक्टर.
काय म्हणते बाई आता, कशी आहे तब्येत, काय म्हणते तब्येत कशी म्हणते आता? चांगलं लागते म्हणते डॉक्टर साहेब आता, पण आता तुम्ही पहा जरासं तपासून पहा तर तुम्हाला समजते तब्येत, आम्हाला समजते काय? ठीक आहे ठीक आहे. हम्म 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 हम्म.
काऊन डॉक्टर साहेब, काय आज भेटून जाईल ना सुट्टी? आता आता जावा का आता घरी? झाली ना आता दोन सलाईनं झाल्या ना, 2 घंट्यात दोन सलाईनं टाकल्या तुम्ही.
कमजोरी होती ना मावशीबाई, म्हणून ते पटापट सलाईनं टाका लागली आम्हाला. कमजोरीच तशी होती त्या बाईले, नाही तर बेहोश होण्याची शक्यता फुल होती त्याची. ते तर बरं झालं बेहोश नाही झाल्या, नाही तर कोमात जाऊ शकले असते त्या.
बापरे, एवढी कमजोरी होती का डॉक्टर साहेब? एवढी कोमात जाण्या जोगती?
रक्ताची कमी आहे त्याले, त्याले रक्ताची कमी आहे, तर त्याले चांगलं खाऊ पिऊ तुम्ही घाला टाईमनुसार, वेळेवर, दिवसातून 2-3दा तरी खाल्लं पाहिजे, अशी काळजी घ्या तुम्ही. तसा दवाई देतो मी, दवाईनं कवर होऊन जाईल, पण दवाईसोबतच खाणं पिणं बी लागन. काही हरकत नाही डॉक्टर साहेब, आम्ही खाऊ पिऊ घालू, तुम्ही दवा देऊन द्या. आता नेऊ शकतो काय का अजून ठेवा लागन 2-3 दिवस? तुमच्या मतानं डॉक्टर साहेब, ठेवाची गरज असन तर तुम्ही ठेवा, नाही तर मग सुट्टी देऊन द्या, दवाई लिहून देऊन द्या. इंजेक्शनाची आम्ही लागन तर इंजेक्शन सलाईन देवाले रोज येणं जाणं करू शकतो. नाही नाही भाऊ, तशीच ठेवायची गरजच नाही एवढी, तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण रोज सकाळ संध्याकाळ एक एक इंजेक्शन लागन, त्या तुम्ही डेली घेऊन या एक एक इंजेक्शनासाठी, आणि मी औषध लिहून देतो. बस आता तुम्ही घेऊन जाऊ शकता. या तिकडे कॅबिनमध्ये या, दवा लिहून देतो, ते दवा घेऊन या आणि बस तुम्ही जाऊ शकता. हे पाय असं राहते बिंदू, हा तुले काही झालं असतं, खाण्यापिण्यावर लक्ष देत नाही, तुले काही झालं असतं तर पोरीचं काय झालं असतं, केला तुम्ही विचार? हा केला जरासा या गोष्टीचा विचार? काय म्हणे डॉक्टर साहेब, पुरी रक्ताची कमी झाली म्हणे. हा तुले काही खावा पिवाले हात पकडतो का तू? ये तर तुले चारून देवा. आता याच्या पुढे पाहतो लक्ष. आई हे पाय, हे जर खाणार नाही ना पाहिजे कुचकू कुचकू घालीले खाऊ.
वा रे वा जवाई बुवा, एक तर ते बिमार आहे आणि अजून तिलेच दटावून राहिले, अजून ते सुधी व्हायची, अजून बिमार पडता तिले, अजून टेन्शन देता, अजून टेन्शन ते बिमार पडन, अजून रक्ताची कमी होईन, अजून तिचा रक्तदाब कमी होईन. एवढं तरी समजत नाही का जवाई बुवा तुम्हाला? अजून दटावून राहिले तिले तर प्रेमानं नाही घेत ना काही नाही, प्रेमानं घ्यावा तर.
अरे मामीजी दटवून नाही राहिलो मी तिले, सांगून राहिलो मी तिले, लक्ष देत नाही खाण्यापिण्यावर, काम करत राहते, खात पित नाही, पुरी चक्कर आला होता पुरा तिले, आरती टाकून द्यावा लागली आणि तिले दवाखान्यात आणायला लागलं.
एवढे जण आहे ना घरी, तुम्ही काय करता? तेच एकटी कामं करते, तुम्ही सगळे काय करता? हं? दोन दोन सुना आहे, अजून तीन तीन सुना आहे इले धरून, हे बाकीच्या नाही करत काय?
तेच करते का एकटी?
आम्ही म्हणतो का तिले काम कर म्हणून? ते स्वतः करते तिच्या मनानं.
मग कोणी करणारच नाही तर मग ते नाही करन तर काय करन? तर मा पोरीले पडले कामच साजरे नाही दिसत. अन तिले कामं झाल्यावर चांगलं लागते तिले, हो म्हणून ते करते. तिले बोलाची आदत आहे नाही, तिले हिरसा हिरस ते करत नाही. लय भोला स्वभाव आहे मा पोरीचा. तुम्ही तिच्या स्वभावाचा फायदा घेऊन राहिले तुम्ही, फायदा घेऊन राहिले तुम्ही. हं? आणि अजून तिलेच दटावून राहिले जवाई बुवा.
कायचा फायदा घेऊन राहिलो मी?
इन बाई, इन बाई, हे पा, हे दवाखाना होय, दवाखान्यामध्ये तमाशा नको करा, घरी जाऊन बोला काय आहे ते. फालतू लोक पाहिजे ते, चुपचाप राहा, जे आहे ते कनी घरी बोल जा. आता पाहायला आले ना तुम्ही, आता सुट्टी भेटतेच तिले, आता घरीच जावं लागते, मग घरी बोल जा काय आहे ते. मोहन जाय रे डॉक्टरच्या केबिन मध्ये जाय, पैसे देऊन दे त्याले आणि औषध लिहून घे आणि औषध घेऊन ये आणि चल पटकन, जास्तीचा बोलतो. इन बाई, एक साहजिकपणे जवाई बुवा बोलतेत कसे, किती टनीनं बोलतेत. हा असे नव्हते जवाई बुवा, लय गरीब होते पहिले. आता काय माहित कायच घमंड आलं ते तर बदलूनच गेले, त्याचा सूरच बदलला बोलाचा. जेव्हा मा घरी होती तेव्हा 10-10 वेळा फोन करत होते. तुम्ही बी केला होता 1-2 वेळा फोन, जवळानं 2-3 वेळा फोन केला. पाहिजा बरोबर दवाखान्यात नाही जा असं तसं. आता तुमच्या घरी आहे तर तुमच्या घरी चक्कर येऊन पडली. मा घरी होती 2 महिने तर जराही काही झालं नाही. विचारा तिले नाही झालं का तिच्या लेकराले नाही झालं? एवढं आम्ही तिची काळजी घेतली, एक काम नाही करू दिलं तिले. आणि तुमच्या घरी ये ये नाही तर 8 दिवसातच तिला चक्कर खाऊन पडली ती. मग मी बोलू नाही तरी मी चुपचापच राहून तरी जवळचा सूर वाढलेला आहे.
जाऊ द्या ना येईन बाई, तो तसाच आहे, सनकी आहे, दिमागानं सनकी आहे तो, गरीब दिसते पण गरीब नाही आहे तो. जाऊ द्या, तुम्ही चुपचाप राहा. हे दवाखान्यामध्ये नको करा तमाशा, लोकाई समोर नको दाखवा. दिसते साजरे म्हणून काय झगडतेत म्हणून एवढे मोठे लोक असून बी चुपचाप राहा. मोठ्या लोकांच्या घरी तर जास्त अंधार राहते हो इन बाई, काय सांगता तुम्ही. मोठे लोक आहे तर भांडत नाही काय? सगळेच भांडतेत, गरीब राहो ना मोठे राहो, साऱ्याच्या साऱ्याच्या घरी राहते, साऱ्याच्या घरी मातीच्या चुला, भांडणं तर साऱ्याच्याच घरी राहते. एवढं आहे फक्त का गरीबाचं दिसून पडते आणि मोठ्याचं दिसत नाही, काही करीने केले तरी. तसंच आमच्यासोबत आम्ही काही केलंही नाही, फक्त पोरगी आमच्या घरी आली तर आमचं दिसून पडलं. हा बातच तुम्ही फोन केले आणि तुमच्या घरी आली तर तुमच्या घरी नाही काही. हा तुमच्या घरी खावा प्यावाले सगळं आहे, 2-4 कामवाले बी आहे म्हणते अजून. हा कामवाले बी आहे, तरी हेच काऊन काम केले मग, हिनच काऊन हेच काऊन चक्कर खाऊन पडली? एवढं तुम्हाला लक्षात नाही आलं काय? काळजी नाही का घेतात तिची?
चला माई पोरगी करते, मी करतो मी करतो करते ते, पण तुमचं कर्तव्य बनते येईन बाई, तिले नाही करू देवाचं. तुम्ही काऊन तिले करू दिलं?
ठीक आहे ना भाऊ, आता समजलं ना मले, आता नाही करू देवाची मी तिले, पण शांत राहा बा, जे काही आहे ते घरी गेल्यावर शांत राहा. अजून तो मा पोरगा अजून सनकन कनी फालतू इथं जोर जोराने बोला, सारे लोक जमा होते, म्हणून म्हणतो चुपचाप राहा.
येन बाई, आता बोलणं तर नाही चाहत मी, पण बोलतो. आणि गलती त्याची, सगळं तुमचं, अजून थेच वर तर चिल्लावून म्हणता, थेच बोंबलन काय? मी बोंबलली तर मी नाही बोंबलू शकत काय? मी बोंबलली तर नाही लोक जमा होईन काय? आता बोलली का?
जाऊ द्या ना इन बाई, काय तुम्ही बी जाऊ द्या ना, असू द्या ना. आई राहू दे ना, नको बोलू ना आई, राहू दे ना.
हो आम्हाला नको बोलू देऊ, तूही नको बोलू. मग एखाद दिवशी चक्कर येत आहे तर एखाद दिवशी मरून जाशील, मग कोणाला पाहू आम्ही, कोणाला बोलू?
इन बाई म्हटलं ना याच्या पुढं मी पाहिन तिले, मी स्वतः काळजी घेईन तिची.
हा, घेऊन जा तुमच्या पोरीले. हे तिथं कल्ला नाही पाहिजे इथं मा घरी फालतूचा. एवढी काळजी आहे ना तुमच्या पोरीची तुम्हाला, घेऊन जा तुम्ही. बसून ठेवजा बंगईत, नाही तर मंदिर बनवून ठेवजा एखादं, मंदिरात बसून ठेवजा पोरीले तुमच्या. घेऊन जा.
काय जवळ बुवा, मी फालतूचा कल्ला करून राहिली काय? मा पोरीच्या काळजीपोटी मी बोलून राहिली. घेऊन जा वाले घेऊन जा म्हणता. तुम्ही सिद्ध करून दिलं जवळ बुवा, सिद्ध केलं तुम्ही. तर तुम्ही मा पोरीची काळजी करू शकत नाही म्हणून म्हणता मला घेऊन जा, मा तुमच्या पोरीले घेऊन जातो. तर भारी नाही मले माई पोरगी, मी जन्म दिली, मी 23 वर्ष वागवली, मले भारी नाही माई पोरगी.
हो, घेऊन जा तुमच्या पोरीले. 23 वर्ष वागवलं, अजून जन्मभर वागवा, तुमच्याच घरी ठेवा. कायले लग्न करून दिलं, एवढी काळजी होती पोरीची तो.
कायले लग्न करून दिलं? हा, तो निसर्गाचा नियम असते म्हणून लग्न करून दिलं. लग्न करून देणं निसर्गाचा नियम असते. लग्न झाल्यावर तिची देखभाल करणं, तिची काळजी घेणं, तिला काय लागते नाही लागत ते पाहणं तुमची काळजी. आमची जबाबदारी होती, आमची जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवली. तुम्ही तुमची जबाबदारी नीटपणे पार पाडू शकले नाही. हं?
काय काय केलं, काय नीट पाडू शकलो नाही आम्ही आमची जबाबदारी? फुलात बसून ठेवू दिले, मंदिरात बसून ठेवू?
नाही, कायले मंदिरात बसून ठेवता? कामाले लावा ना, कामाले लावा माच पोरीले. आणि मेली म्हणजे मग तुमचं काय जाईन? तुमचं काही नाही जाईन, दुसरी बायको करून घ्या ना तुम्ही, माई पोरगी जाईन.
मोहन बाई, तुम्ही शांत व्हा. काही नाही झालं त्याले, सुनबाईले काही नाही झालं. ते जराशी भागदौड झाली त्याले, धावपळ झाली, सकाळच्या आरतीची धावपळ झाली त्याले, म्हणून त्याले अंधारी आली. बाकी एवढं काही नाही झालं. तुम्ही मरणापर्यंत पोहोचल्या बाई, काही नाही झालं सुनबाईले, त्या टणटणा नाही त्या.
जवाई बुवा कसे बोलतेत भाऊ, त्याले जरासं बोलाची मान मर्यादा शिकवा त्याले. घेऊन जा म्हणते, घेऊन जाऊ का मा पोरीले? माई पोरगी मला जड आहे काय? घेऊन जाऊ काय? बाई इन बाई, मी म्हटलं ना, मी म्हणतो ना तो जरासा सनकी स्वभावाचा आहे तो, तुम्ही लक्ष नका देऊ. लक्ष नाही देऊ? हं? समोताबाई मा देखत, तिच्या माय बापाच्या देखत मा पोरीले असे बोलून राहिले जवाई, तिले फुलात बसून ठेवू काय म्हणते, मंदिरात बसून ठेवू का म्हणते, मग आमच्या मागं काय बोलत असन तिले? हं? आम्ही नसताना काय बोलत असन तिले, म्हणून तर ते चक्कर येऊन पडली ते, तिले टेन्शन आहे तिले. तुम्ही जरासं लक्ष द्या समोताबाई, लक्ष द्या जरासं, पहा जरासं. आता याच्या पुढे महापोरीले चक्कर आला नाही पाहिजे का, तिची तब्येत खराब नाही झाली पाहिजे. आता सांगून देतो मी, मापेक्षा वाईट बाई कोणी होणार नाही. मग महापोरीले काही झालं गेलं तर. काही नाही होत इन बाई, तुम्ही गैरसमज करून घेता. तसा तो काही नाही बोलत तो, आता तो रागाच्या भरात बोलून राहिला, तसा नाही बोलत तो मोहन, नाही बोलत. विचारा बिंदुलेच विचारा, बोलते का तो आता. तिला काय विचारू दे मुख जळवानाची, ते काय सांगते काय? ते काही नाही सांगत. तिला किती बी तुम्ही त्रास द्याल ना, किती तिला सासूरवास करा ना, तरी ते आम्हाला सांगणार नाही. तिला माहित आहे माझी आई बाबा काळजी करतेत म्हणून. पण ते कशी काय सांगणार आहे येनबाई? ते तिले त्रासच नाही ना काही. तिले काय तर सासूरवास आहे, मी काही बोलतो काय? काही नाही बोलत मी, विचारा तिले. मग तर काय बेफालतू सांगन का ते तुम्हाला काही बी? बिंदू भर कपडे, कर तयारी, चाल. जय बुवा म्हणते ना घेऊन जाय, चल घेऊनच जातो तुले, चल. त्याला दाखवतो तू, तुले मी पोचू शकत नाही का? चल भर बरं कपडे, कर बरं तयारी, चाल बरं.
इन बाई, इन बाई, तुम्ही थो रागाच्या भरात बोलते तुम्ही, पण तुम्ही समजून घ्या इन बाई.
येईन बाई थांबा ना तुम्ही, काय रागाच्या भरामध्ये पोरीचं घर तोडता काय? जाऊ द्या, शांत व्हा, शांततेनं गोष्ट करा, काही नाही झालं एवढं.
आता मी म्हटली ना, मी दवाखान्यातही म्हटली ना मी, याच्या पुढे मी काळजी घेईन, मी लक्ष देईन.
बिंदूची आई, चाल बरं, चल आपण आपली एसटी चालली जाईन, चाल बरं. भाऊ थांबून जा ना आजच्या दिवस, आता राहून जा, आता आले तर आजच्या दिवस आता. नाही नाही भाऊ, आम्ही राहत नाही, आम्ही एसटी आहे, आम्ही चाललो जातो. येईन मग अजून भेटायला येतच राहू. चाल बिंदूची आई, चाल बरं.
हो बाई, थांबून जाना येईन बाई, राहून जाना. नाही नाही येईन बाई, आमचं राहणं जमणार नाही आता, येतो आम्ही अजून भेटायला येऊच आम्ही. बरं निघतो, एसटी आहे आमची म्हणून. बरं बाई ललिता, पाय सांभाळ जरासं बिंदुल्या, मोठ्या बहिणीसारखी तिले पाच जाय. हं?
हो काकू, मी पाहतो न, मी बोलतो न त्याले, सांभाळतो मी, तुम्ही काही काळजी नको करा. आता बिंदुताई माई मोठी बहीण, मी तिची लहान बहीण, सांभाळतो मी, पाहतो मी, शिकवतो त्याले.
चला हो येईन बाई, येतो हं. अरे बा, राहून गेले असत्या तर एक रात राहून जा, उद्या सकाळीच जा. नाही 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 जमणार ना, नाही जमणार आमचं राहणं. बरं निघतो आम्ही हं. बरं पाय बिंदू, काळजी घे स्वतःची. हा, कोणी हाय नाही इथं काळजी घेणार, तुझी आई नाही आहे इथं का तू काळजी घेईन? स्वतःची काळजी स्वतःच घ्या, ठीक आहे? काळजी घे स्वतःची. हं, मी आव ना येईन बाई, मी आव ना, मी घेतो ना तिची काळजी. हो तुम्ही तर आहेच म्हणा, पण स्वतःची स्वतः घेतलेली बरी, दुसऱ्याच्या भरोश्यावर पाहिल्यापेक्षा, नाही का समत बाई? चल बाई बिंदू, काळजी घ्या, परीले पाय. चालतं काय? हा हाय का तू इच्छा चालायची तर चाल, अजून राहायचो 8 दिवस. हं?
नाही आता नाही येत, नाही आता राहू दे आता, रागा रागामध्ये आता गरम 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 वातावरणात बरं नाही येत मी.
ठीक आहे, चल येतो आम्ही. हो पाय, काळजी घ्या स्वतःची, जास्त काम नको करू, हातपेत जाय.
हो आई.
बरं भाऊ, चला येतो. हो हो हो, चला जाऊ भाऊ, येतो.